मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात सातत्यानं आरोप होत असलेले आणि वादात सापडलेले राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांनी अखेर राजीनामा दिलाय. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानंतर हे प्रकरण शांत होणार आहे का? धनंजय मुंडे हे यामध्ये थेट जरी आरोपी म्हणून पुढे नसले तरी देखील त्यांनी वाल्मिक कराडची खरोखरच पाठराखण केली आहे का? वाल्मिक कराड याच्यामुळंच धनंजय मुंडेंना शर्मेनं मान खाली घालावी लागते का? या आणि अशा सर्वच गोष्टींवर आपण पुढच्या काही वेळात चर्चा करणार आहोत, तेव्हा कुठेही जाऊ नका. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तब्बल नव्वद दिवस महाराष्ट्रामध्ये जो मुद्दा गाजतोय, सकाळी टी व्ही सुरू केल्यापासून किंवा मोबाईल हातात घेतल्यापासून ते रात्री टी व्ही बंद करेपर्यंत ज्या एकाच विषयावर चर्चा सुरू आहे ती म्हणजे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची ज्या निर्घृण पद्धतीनं हत्या करण्यात आली त्या हत्येला जवळपास नव्वद दिवस पूर्ण होत आले असताना अखेर अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांच्यामध्ये झालेल्या बैठकीनंतर धनंजय मुंडे यांना राजीनामा देण्याचे आदेश देण्यात आले आणि त्यानुसार त्यांनी राजीनामा दिला. धनंजय मुंडेंचा राजीनामा झाल्यानंतर आता हे प्रकरण शांत होणार आहे का? एवढ्या लवकर निश्चितपणे शांत होणार नाही, कारण ज्या निर्घृण पद्धतीनं हा जो खून करण्यात आलेला आहे ती राक्षसी वृत्ती जी आहे ना ती खरोखरच ज्याला मन आहे किंवा जो संवेदनशील आहे ना त्याचं हृदय पिळवटून टाकणारे आहे. या सगळ्या प्रकरणाचा जो मास्टर माइंड म्हणून जेलमध्ये आहे तो वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांच्या सोबत सावलीप्रमाणे गेल्या वीस वर्षापासून आहे. त्याचा इतिहास, भूगोल गेल्या नव्वद दिवसात महाराष्ट्रातील कच्च्या बच्च्याला देखील तोंडपाठ झाला आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की आज हा कुऱ्हाडीचा जो दांडा आहे ना तो गोतास काळ ठरला आहे. त्या कुऱ्हाडीच्या दांड्याने झाड तोडायला सुरुवात केली आणि झाडाच्या मुळावर घाव घातला आणि त्याच्यामुळंच हा जो अत्यंत जवळचा निकटवर्ती असणारा वाल्मिक कराड आहे ना तोच धनंजय मुंडेंच्या राजकीय वाटचालीमधला सगळ्यात मोठा स्पीड ब्रेकर किंवा फुल स्टॉप ठरलाय असं आज तरी म्हणावं लागतंय. वाल्मिक कराड याने या सगळ्या प्रकरणामध्ये कोणती भूमिका निभावली, त्याचा किती दोष आहे, त्याचा किती सहभाग आहे, हे सगळं तपासामध्ये समोर येईल. पण त्याची जी वृत्ती आहे ना, ती वृत्ती ही गेल्या दहा वीस वर्षापासून बीड जिल्हा पाहतोय. विशेषतः परळी असेल किंवा इतर भाग असेल, यांच्या इथं राहणारे जे लोक आहेत, इथं राहणारे जे व्यापारी आहेत, इथं राहणारे जे उद्योजक आहेत, इथं राहणारे जे अधिकारी आहेत, यांनी अत्यंत जवळून वाल्मिक कराड नावाच्या माणसाचा कारभार पाहिला. कितीही मोठा असला, त्याला मंत्र्याचं पाठबळ असलं, मंत्र्याचं संरक्षण असलं, तरी देखील तो एक मस्तवालपणा होता ना, तो मस्तवालपणाच त्याला आणि त्याच्यासोबत धनंजय मुंडे यांना खड्ड्यात घालण्यासाठी कारणीभूत ठरलाय. आणि हे वास्तव आता स्वीकारायला पाहिजे, धनंजय मुंडेंनी देखील स्वीकारायला पाहिजे. म्हणजे जेव्हा संतोष देशमुख हत्या प्रकरण घडलं त्यानंतर ज्या पद्धतीनं वाल्मिक कराडची संपत्ती, त्याचे असलेले सगळे रिलेशन्स, त्यांनी कुठं कुठं काय काय उद्योगधंदे केलेले आहेत, कुठं कुठं जमीन जुमला घेतलेला आहे, कशा पद्धतीने इन्व्हेस्टमेंट आहे, त्याची किती लग्न लीगल आहेत, किती लग्न इलिगल आहेत, या ज्या गोष्टी सुरेश धस, संदीप क्षीरसागर, बजरंग सोनवणे, जितेंद्र आव्हाड यांच्यासारख्या लोकांनी माध्यमांसमोर मांडल्या ना, ते पाहिल्यानंतर सर्वसामान्य माणूस अवाक झाला. अगदी धनंजय मुंडेंना सुद्धा धक्का बसला असेल तर आश्चर्य वाटायला नको, कारण जो तळ राखेल तो पाणी चाकेल या पद्धतीनं पाच पन्नास कोटी रुपयाची प्रॉपर्टी त्याने कमवली असेल असा समज कदाचित धनंजय मुंडेंचा झाला असावा. पण वाल्मिक हा हळूहळू हळूहळू थेंबे थेंबे तळे साचे या पद्धतीनं समुद्रासारखा अथांग झाला. कधी झाला हे कुणालाच कळलं नाही आणि त्या वाल्मिकमुळेच आज धनंजय मुंडेंचा घात झालाय. म्हणजे गेल्या दहा पंधरा वर्षापासून धनंजय मुंडे यांच्यासारखा एक ओबीसी नेता आपल्या वक्तृत्व शैलीवर, आपल्या नेतृत्व गुणामुळे महाराष्ट्रामध्ये आपले एक वेगळी ओळख निर्माण करतो. राज्याच्या विरोधी पक्षनेत्यापासून ते राज्याच्या मंत्रिपदापर्यंत मजल मारतो. ओबीसींचा नेता म्हणून त्याची राज्यात एक वेगळी छाप निर्माण करतो. एक चांगला वक्ता, मास लीडर म्हणून त्याची ओळख निर्माण होते. प्रत्येक पक्षामध्ये किंवा प्रत्येक सभेमध्ये त्याच्या भाषणासाठी लोक कान टवकारून असतात. अशा माणसाला अशा पद्धतीनं जर का राजीनामा देण्याची वेळ येत असेल तर याचा विचार हा धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड या दोघांनीही करायला पाहिजे. मित्र कोण असावा, मित्र कसा असावा हे काय आपल्या हातात नसतं. आपण मैत्री करताना सर्व गुणदोषासहित मैत्री करतो, पण कदाचित दुर्योधनासारखा मित्र जर का समोर असेल किंवा वाल्मिकसारखा जर का मित्र समोर असेल तर चॉईस असतो आणि त्यावेळेस तो चॉईस आपण आपली सत्सद्विवेक बुद्धी जागृत ठेवून घ्यायला पाहिजे असं आज म्हणावं वाटतंय. हे धनंजय मुंडे यांचा या सगळ्या प्रकरणाशी थेट संबंध आहे का, तर निश्चितपणे नाहीये, हे दोषारोप पत्रावरून तरी दिसून येतंय. म्हणजे दोषारोप पत्र जर का पाहिलं तर त्याच्यामध्ये धनंजय मुंडे यांचा कुठेही उल्लेख नाहीये, त्यांच्या बाबतचे काही पुरावे सापडल्याचं देखील स्पष्ट झालेलं नाहीये. असं असताना देखील केवळ वाल्मिक कराड हा त्यांचा निकटवर्तीय आहे, त्यांच्यासोबत सावलीसारखा होता, त्यांचे सगळे व्यवहार वाल्मिक कराडच पाहत होता. केवळ परळीच नाही तर बीड जिल्हाच नाही तर महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी धनंजय मुंडे यांच्या खात्याचं किंवा त्यांचं स्वतःचं काम असायचं त्या ठिकाणी वाल्मिक कराडच्या इंटरफेरन्स निश्चितपणे दिसून यायचा आणि त्याच्यामुळंच वाल्मिक कराड याने हे जे कृत्य केलं किंवा त्या कृत्यामध्ये त्याचा जो सहभाग उघड झाला त्यामुळं धनंजय मुंडे यांच्यावर आरोप होणं स्वाभाविक होतं. धनंजय मुंडे यांचा थेट सहभाग नसल्यामुळं तसेच त्यांच्यावर होत असलेल्या आरोपाची पुष्टी होत नसल्यामुळं राज्याचे मुख्यमंत्री असतील किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, त्यांचा पक्ष असेल, यांनी धनंजय मुंडेंना पाठीशी घातलं होतं, सेफ केलं होतं. पण ज्या दिवशी म्हणजे अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी संध्याकाळी मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो व्हायरल झाले, त्यानंतर प्रत्येक माणसाच्या मनात चीड निर्माण झाली आणि हा जन आक्रोश थांबवण्यासाठी का होईना पण मुख्यमंत्र्यांना मुंडेंचा राजीनामा घ्यावा लागला. हे सगळं प्रकरण यामध्ये धनंजय मुंडेंचा सहभाग आहे की नाही हे तपासात किंवा इथून पुढच्या पुरवणी चार्जशीटमध्ये स्पष्ट होईल. पण धनंजय मुंडेंचा दोष काय माहिती का, की धनंजय मुंडेंनी अगदी डोळ्यावर पट्टी बांधून या वाल्मिक नावाच्या आपल्या मित्राचं समर्थन केलं. हे मित्र चुकल्यानंतर त्याच्या पाठीशी उभा राहायलाच पाहिजे, निश्चितपणे उभा राहायला पाहिजे. पण तो मित्र एकदा चूक करत असेल, दोनदा चूक करत असेल, तीनदा चूक करत असेल तर आपण त्याचं समर्थन करू शकतो. पण तो केवळ चूक आणि चूकच करत असेल आणि त्याच्यावर जर का आपण पांघरूनच घालणार असू तर खरोखरच हे दिवस निश्चितपणे येतात आणि त्याला मग सामोरं जावं लागतं. म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये धनंजय मुंडे सारख्या एका नेत्याला संबंध नसलेल्या, थेटपणे संबंध नसलेल्या प्रकरणाशी त्यांना राजीनाम्याची वेळ येते, राजीनामा द्यावा लागतो. आणि तो का, तर आपल्या मित्राच्या कुटाण्यांमुळे, आपल्या मित्राच्या कृत्यामुळे. म्हणजे यावरून आता तरी हे प्राप्त माहिती अशी आहे की धनंजय मुंडे यांना यापूर्वी देखील अनेकदा त्यांचे कुटुंबीय असतील, त्यांचे मित्र असतील, त्यांचे नातलग असतील, या सगळ्यांनी वाल्मिक कराडला व्यसन घाला, वाल्मिक कराडला आवर घाला. तो ज्या पद्धतीनं त्याचा घोडा दौडवतो आहे, ज्या सुसाट वेगानं तो धावतो आहे, त्यामुळं निश्चितपणे त्याचा ॲक्सिडेंट होऊ शकतो आणि त्याच्यामध्ये आपल्याला देखील दुखापत होऊ शकते, आपल्याला देखील स्पीड ब्रेकर लागू शकतो, हे अनेकांनी सांगितलं होतं. पण झालं काय, धनंजय मुंडेंनी नेहमीप्रमाणे त्याकडे दुर्लक्ष केलं आणि आज त्यांना राजीनामा देण्याची वेळ आली. म्हणजे यापूर्वी अनेक मंत्र्यांचे आरोप प्रत्यारोपावरून राजीनामे झालेले आहेत, राजकीय आरोपावरून त्यांना आपलं पद सोडावं लागलेलं आहे, काही जणांना आपल्या मुलाबाळांच्या कुटाण्यामुळं राजीनामा द्यावा लागलाय. पण महाराष्ट्रातलं हे पहिलं प्रकरण असावं की एका खुनाच्या प्रकरणात आपला सहकारी अडकल्यामुळं एका मंत्र्याला आपलं पद सोडावं लागलंय. आणि त्यामुळंच आम्ही जे म्हटलो की कुऱ्हाडीचा दांडा हा गोतास काळ ठरलेला आहे. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यातील जे संबंध होते किंवा यांच्यातील जी मैत्री होती ती मैत्रीच धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदासाठी काळ ठरलेली. आता यापुढे धनंजय मुंडे कुठली भूमिका घेतात, धनंजय मुंडेंच्या पाठीमागे जो आरोपांचा ससेमिरा सुरू आहे तो थांबतो का, संतोष देशमुख हत्या प्रकरणात आणखी नवनवीन काय खुलासे होतात याकडं सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागले. तुर्तास इथंच थांबूया. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.